नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज एक नवीन आणि वेगळा व्हिडिओ आज आपण घेऊन आलेलो आहोत मित्रांनो. The Combinewalaच्या ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण लाखे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण काय आहे की आपल्याला सगळ्यांना आपण समाजसुधारकांचा अभ्यास करताना आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की समाजसुधारकांचा अभ्यास करताना आपल्याला कृष्णशास्त्री चिपळूणकर आणि विष्णुशास्त्री चिपळूणकर या दोन्हीमध्ये थोडंसं कन्फ्युजन होतं आणि यावरती परीक्षेला फक्त दोन तीनच फॅक्टर जे आपल्याला वारंवार विचारले जातात. परंतु काय होतं, ज्यावेळेस परीक्षेला प्रश्न येतो त्यावेळेस परीक्षेला प्रश्न आल्यानंतर आपले काय रे थोडासा गोंधळ उडतो. तो आज गोंधळ तुमचा मी या ठिकाणी काय करणार आहे मित्रांनो, हा संपवून टाकणार आहे. आणि जर भविष्यामध्ये या टॉपिकवरती जर प्रश्न आला तर तो तुमचा प्रश्न चुकला नाही पाहिजे, या पद्धतीची काय रे तयारी मी आज केलेली आहे. आणि आज आपण काय पाहणार आहोत मित्रांनो, कृष्णशास्त्री चिपळूणकर आणि विष्णुशास्त्री चिपळूणकर हे आपण पाहणार आहोत. या दोन्हीमधलं जे आपलं कन्फ्युजन आहे ते आपण आज दूर करणार आहोत. एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, कृष्णशास्त्री चिपळूणकर जे आहेत मित्रांनो हे विष्णुशास्त्री चिपळूणकरांचे वडील आहेत, हे लक्षात ठेवायचं. कळलं? अगोदर कोण मित्रांनो, कृष्णशास्त्री चिपळूणकर हे नाव लक्षात ठेवा, कृष्णशास्त्री चिपळूणकर आणि नंतर विष्णुशास्त्री चिपळूणकर. लक्षात आलं? विष्णुशास्त्री. मग बऱ्याचदा मुलांना काय होतं की यार कोण कोणाचे वडील आहेत, कोण कोणाचा मुलगा आहे, कोण म्हणजे असं आहे, यामध्ये थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं. त्यासाठी एक लक्षात ठेवायचं, कवी नाव लक्षात ठेवा. कवी आधी कृष्णशास्त्री चिपळूणकर आणि नंतर विष्णुशास्त्री चिपळूणकर. लक्षात आलं तुम्हाला? आधी कृष्णशास्त्री चिपळूणकर आणि नंतर मित्रांनो विष्णुशास्त्री चिपळूणकर हे आपण लक्षात घ्यायचं आहे. कळलं तुम्हाला? आधी कृष्ण नंतर विष्णुशास्त्री चिपळूणकर. Very good. आता मला सांगा मित्रांनो, आता विष्णुशास्त्री चिपळूणकरांबद्दल अभ्यास करताना मित्रांनो आणि कृष्णशास्त्री चिपळूणकर यांचा अभ्यास करताना दोन तीनच फॅक्ट आपल्याला परीक्षेला वारंवार विचारले जातात, ते दोन तीनच फॅक्ट्स आपण आज पाहणार आहोत. लक्षात आलं? विष्णुशास्त्री चिपळूणकर हे मित्रांनो, विष्णुशास्त्री चिपळूणकरांचा जो जन्म आहे मित्रांनो तो 1850 ते 1882 या कार्यकाळामध्ये झालेला आहे. आणि कृष्णशास्त्री चिपळूणकरांचा जो जन्म आहे मित्रांनो तो जो आहे 1824 ते 1878 एवढा कालखंड त्यांचा आहे. लक्षात आलं? ही जी PDF आहे मित्रांनो, ही PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती मिळेल आणि टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला काय रे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तिथून तुम्ही काय करा, ही ग्रुप तुम्ही ती लिंक जॉईन करा आणि ही PDF तुम्हाला तिथं मिळेल. लक्षात आलं? आता कृष्णशास्त्री चिपळूणकर आणि विष्णुशास्त्री चिपळूणकरांचा विचार करताना मित्रांनो, कृष्णशास्त्री चिपळूणकर हे मित्रांनो पहिले विद्वान म्हणजे फार प्रचंड गाढे अभ्यासक ते होते आणि त्यांना दुसरे बृहस्पती देखील म्हटलं जातं, हे आपण लक्षात घ्यायचं. काय म्हटलं जातं? दुसरे बृहस्पती म्हटलं जातं. आणि पहिले बृहस्पती कोण आहेत मित्रांनो? बाळशास्त्री जांभेकर हे पहिले बृहस्पती आहेत. आणि दुसरे बृहस्पती कोण आहेत मित्रांनो?
कृष्णशास्त्री चिपळूणकर आहेत हे आपण लक्षात घ्यायचं आहे. कळलं? आणि कृष्णशास्त्री चिपळूणकरांबद्दल आपल्याला एक दोन तीनच गोष्टी लक्षात ठेवायच्या, त्या म्हणजे ते ट्रेनिंग कॉलेजचे प्राचार्य होते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, त्यांनी शालापत्रक या वृत्तपत्राची कार्य स्थापना केली होती. त्यांनी संपादक त्या वृत्तपत्राचे ते होते. कृष्णशास्त्रींचं शालापत्रक लक्षात आलं? काय लक्षात ठेवायचं? कृष्णशास्त्रींचं शालापत्रक. एक दुसरी महत्त्वाची गोष्ट, यावरती प्रश्न विचारलेला आहे आणि अर्थशास्त्र परिभाषा प्रकरण पहिले हे मित्रांनो हा ग्रंथ JM मिलच्या प्रिन्सिपल ऑफ पॉलिटिकल इकॉनॉमी आहे या पुस्तकाचं भाषांतर त्यांनी केलेलं आहे आणि हे जे भाषांतर आहे याला मराठीमध्ये अर्थशास्त्रा परिभाषा प्रकरण पहिलं अशा पद्धतीने म्हटलं जातं. आणि शालापत्रक ह्या दोनच गोष्टी काय आपल्याला कृष्णशास्त्री चिपळूणकरांबद्दल लक्षात ठेवायच्या आहेत. कळलं? एक काय शालापत्रक आणि दुसरं अर्थशास्त्र परिभाषा प्रकरण पहिलं. कळलं? ठीक आहे, पुढे जाऊया मित्रांनो. आता आपण कृष्णशास्त्री चिपळूणकर यांच्याबद्दल पाहिलं, आता पाहणार आहोत त्यांचा मुलगा म्हणजे मित्रांनो विष्णुशास्त्री चिपळूणकर. म्हणजे हे तेच विष्णुशास्त्री चिपळूणकर आहेत मित्रांनो जे टिळकांचे सहकारी होते. कळलं तुम्हाला? टिळकांचे सहकारी होते. त्यांचा जन्म कुठे झालेला मित्रांनो? त्यांचा जन्म पावस रत्नागिरी या ठिकाणी झालेला आहे आणि 1850 ते 1882 हा आपल्याला कालखंड या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे. समजते तुम्हाला? मला एक सांगा, तुम्हाला जर कुठल्याही समाजसुधारकाबद्दल जर कन्फ्युजन असेल ना, त्यांचा जन्म कधी झाला आणि त्यांचा मृत्यू कधी झाला हे तुम्ही लक्षात घ्यायचं. काय की क्रोनॉलॉजीने आपल्याला त्या गोष्टी लक्षात राहतात. आता मला सांगा, 1845ला बाळशास्त्री जांभेकरांचा काय झालेला, मृत्यू झालेला आहे. मग अशा वेळेस बाळशास्त्री जांभेकरांचा मृत्यू 1845ला झालेला आहे, तर मग 1852ला झालेल्या बॉम्बे असोसिएशनच्या स्थापनेमध्ये त्यांचा सहभाग कसा असू शकतो? लक्षात येते तुम्हाला? कुठल्या समाजसुधारकाने त्याच्या कालखंडामध्ये नेमकं काय कार्य केलेलं आहे हे आपल्याला त्यांच्या जन्म आणि मृत्यूच्या नोंदीवरून लक्षात येतं. त्यामुळे महत्त्वाच्या महत्त्वाच्या समाजसुधारकांच्या आपल्याला जन्म मृत्यूच्या नोंदी ह्या लक्षातच ठेवाव्या लागतील, तेव्हा तुम्हाला परीक्षेमध्ये कन्फ्युजन होणार नाही, हे आपण लक्षात घ्यायचं. समजते तुम्हाला? समजलं? ठीक आहे. आता विष्णुशास्त्री चिपळूणकरांचा कार्यकाळ कधी? 1850 ते 1882. मित्रांनो, सांस्कृतिक राष्ट्रवादाचे महाराष्ट्रातले पहिले शिल्पकार त्यांना म्हटलं जातं, हे आपण लक्षात घ्यायचंय. कळलं? सांस्कृतिक राष्ट्रवादाचे महाराष्ट्रातले पहिले शिल्पकार आणि मित्रांनो आधुनिक मराठी गद्याचे ते जनक होते, हे देखील आपण लक्षात ठेवायचं आहे. आणि त्यांनाच मराठी भाषेचे शिवाजी, ते स्वतःला काय म्हणायचे? मी मराठी भाषेतील शिवाजी आहे, अशा पद्धतीची उपाधी ते स्वतःला म्हणजे त्यांना दिली होती किंवा ते घेत होते असं आपण म्हणू शकतो. लक्षात येते तुम्हाला? लक्षात येते? ठीक आहे. आता आपण पुढे पाहतोय मित्रांनो, आता पुढे आपण पाहतोय त्यावेळेस आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची. आता विष्णुशास्त्री चिपळूणकर मित्रांनो हे पुणा हायस्कूल येथे शिक्षक होते, कळलं. त्यांचे वडील कुठं ट्रेनिंग कॉलेजला शिक्षक होते, प्राचार्य होते, परंतु ते स्वतः पुणा हायस्कूल येथे शिक्षक होते, आपण लक्षात घ्यायचं. त्यानंतर मित्रांनो 2 जानेवारी 1880ला न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना सदाशिव पेठेमध्ये न्यू इंग्लिश स्कूल आहे मित्रांनो, आणि ज्ञान प्रबोधिनीच्या समोर जे असलेलं म्हणजे टिळक रोडचं जे न्यू इंग्लिश स्कूल आहे त्या इंग्लिश स्कूलच्या समोरच त्यांचा काय रे आजही पुतळा आहे, आपण लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे मित्रांनो न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना ही विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी आणि टिळकांनी आणि आगरकरांनी मिळून केलेली आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. आणखी एक गोष्ट पुढे जाऊन मी सांगतो, केसरी आणि मराठा हे जे दोन वृत्तपत्र आहे त्या वृत्तपत्राच्या स्थापनेमध्ये सुद्धा मित्रांनो कुणी विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी सहभाग नोंदवला होता किंवा त्यांनी त्यांचं हे दिलं होतं, कळलं का तुम्हाला? त्यामध्ये लिखाण देखील त्यांनी केलं होतं, हे आपण लक्षात घ्यायचं, समजतंय. त्यानंतर पुढे पाहूया मित्रांनो, 1878ला त्यांनी काव्येतिहास, कळलं, काव्येतिहास हे मासिक लिहिलेलं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो 1873 नंतर शालापत्रकाची जबाबदारी काय त्यांनी स्वीकारलेली आहे, कळलं. शालापत्रक कोणाचं? कृष्णशास्त्री चिपळूणकरांचं, परंतु त्याची जबाबदारी नंतर त्यांनी स्वीकारली. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, निबंधमाला हे मासिक जे आहे, निबंधमाला मासिक हे कोणाचं आहे? विष्णुशास्त्री चिपळूणकरांचं आहे. निबंधमाला विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि त्यानंतर मित्रांनो शालापत्रक हे कृष्णशास्त्री चिपळूणकर, हे दोन गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायचे, कळलं. निबंधमाला विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि मित्रांनो शालापत्रक कोण? कृष्णशास्त्री चिपळूणकर. ह्या दोनच गोष्टी परीक्षेसाठी महत्त्वाच्या आहेत, याच्या पलीकडे प्रश्न जात नाही. तुम्ही सगळ्यांनी ह्या दोन्हीवरती आलेले प्रश्न बघा, तुम्हाला याच्या पलीकडे प्रश्न दिसणार नाही, या पलीकडे तुम्हाला प्रश्न दिसणार नाही, कळलं, ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचं महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे मित्रांनो त्यांनी महत्त्वाचे काही निबंध लिहिलेले आहेत आणि त्या निबंधाच्या संदर्भामध्ये मराठी भाषेची सांप्रतची स्थिती, त्यानंतर आमच्या देशाची स्थिती आणि मुद्रण स्वातंत्र्य अशा प्रकारची तीन काय रे मित्रांनो महत्त्वाचे आणि फेमस असलेले लेख त्यांचे आहेत. आणि हा जो आहे आमच्या देशाची स्थिती यावरती आयोगाने प्रश्न विचारलेला आहे, हा त्यांचा गाजलेला लेख आहे, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. समजते तुम्हाला? समजतंय? त्यानंतर लोकहितवादींवरती त्यांनी प्रबळ टीका केलेली आहे. लोकहितवादी म्हणजे कोण मित्रांनो? देशमुख. देशमुखांवरती त्यांनी प्रचंड टीका केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ते स्वतःला मराठी भाषेचे शिवाजी म्हणायचे, हे आपण लक्षात घ्यायचं आहे, कळलं. अशा पद्धतीने इतक्याच गोष्टी आपल्याला काय रे विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि कृष्णशास्त्री चिपळूणकरांच्या संदर्भामध्ये लक्षात ठेवायचे आहेत. कृष्णशास्त्री चिपळूणकरांचं शालापत्रक लक्षात ठेवा आणि विष्णुशास्त्री चिपळूणकरांचं काय रे मित्रांनो निबंधमाला हे अशा पद्धतीने आपण लक्षात ठेवायचं आहे. आपल्याला परीक्षेमध्ये कन्फ्यूज होऊ द्यायचं नाही. आणि अशाच पद्धतीने तुम्हाला सगळ्यांना जर सोप्या सहज भाषेमध्ये इतिहासाचे कुठलेही टॉपिक तुम्हाला अवघड जात आहेत किंवा तुम्हाला समजत नाही आहेत, तुम्हाला कुठल्या गोष्टीचं कन्फ्युजन आहे, तुम्ही मला मित्रांनो कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती नेक्स्ट व्हिडिओ हवा आहे, तो व्हिडिओ मी तुम्हाला करेल. आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला जर इतिहास अशाच पद्धतीने सोप्या सहज भाषेमध्ये शिकायचा असेल तर आपल्या द कंबाईनवाल्याच्या ॲपवरती आपली समाजसुधारकांची जी बॅच आहे ती फक्त 99 रुपयामध्ये आपण अवेलेबल करून दिली आहे. त्याची प्राइस 149 आहे. परंतु मित्रांनो तुम्ही इंडिया हा कुपन कोड टाकला तर इंडिया कुपन कोड टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला फक्त 99 रुपयामध्ये सगळे समाजसुधारक फक्त 6 तासांमध्ये पूर्ण करण्याचा रिव्हिजनच्या माध्यमातून मी काय केलेला प्रयत्न केला आहे. तुम्हाला सगळ्यांना आवडेल आणि सगळे समाजसुधारक तुमच्या परीक्षेसाठी काय अभ्यासले जातील याची मी या ठिकाणी काळजी घेतलेली आहे. आणि नेक्स्ट व्हिडिओ आहे मित्रांनो, तो पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण विष्णुशास्त्री पंडित आणि मित्रांनो कोण रे विष्णुबुवा ब्रह्मचारी ह्या दोन कार्य मित्रांनो समाजसुधारकांचा अभ्यास या ठिकाणी करणार आहोत. आणि त्यानंतरचा पुढचा व्हिडिओ हा भाऊ महाजन आणि भाऊ महाजन आणि भाऊदाजी लाड या दोन मित्रांनो कन्फ्युजिंग समाजसुधारकांबद्दल असणार आहे, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. I hope तुम्हाला ह्या दोन विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि कृष्णशास्त्री चिपळूणकर हे तुम्हाला सगळ्यांना समजलं असेल मला असं वाटतं. आणि बाकी तुम्हाला कसल्याही प्रकारची जर अडचण आली तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी तुम्हाला सगळ्यांना रिप्लाय करेल. ठीक आहे, I hope तुम्हाला सगळ्यांना व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला आवडलेला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण तुम्ही लाईक केलं, शेअर केलं, सबस्क्राईब केलं किंवा कमेंट केली तर मला थोडंसं हुरूप येतं. आणि मी नवीन आहे टीचिंगमध्ये, परंतु मला तुम्हाला सगळ्यांना फार प्रामाणिकपणे खूप चांगल्या पद्धतीने सोपा इतिहास करून शिकवायचा आहे आणि तेच माझं ध्येय आहे. एवढंच मला तुम्हाला या निमित्ताने सांगायचं आहे. आपण इथे थांबतोय. Thank you.